नर्मदे हर, नर्मदे हर. आज अ, सानप महाराज ग्रुप या गावचं नाव काय?
मोटोपूर.
मोटोपूर. मोटोपूर गावामधून अ, माईच्या परिक्रमेमध्ये पुढं निघण्यासाठी तयार झालेला आहे आणि आपले असणारे आमचे रात्रीचे आश्रयदाते आणि अन्नदाते, काय नाव आपलं? नाम क्या है?
विक्रम.
कृष्ण कुमार. आपका क्या है माई?
भुवनेश्वरी.
भुवने भुवनेश्वरी. वाह, बहुत बढ़िया. आ, इन लोगों ने हमारा बहुत ख्याल रखा. बहुत आ, सुबह तो स्नान के लिए गर्म पानी करके दिया, इतना ख्याल रखा है हमारा. चाय पानी सब व्यवस्था करते और हमारी नहीं तो पूरे माई की जितने भक्त आते, सबकी व्यवस्था करते रहते और माई उनको ऐसी शक्ति बल दे दो, धन संपदा दे दो, यही हम सब आ, सानप महाराज ग्रुप माई से प्रार्थना करते. ऐसी परिक्रमावासियों की सेवा करने वाले, सब सब परिक्रमावासियों की सेवा करने वाले ये महात्मा है. इनके घर में सुख शांति समाधान रखे, यही प्रार्थना करते. नर्मदे. आज परिक्रमेतला चौसष्टावा दिवस हो. तर अ, अशा प्रकारची सुंदर परिक्रमा अ, अगदी चंद्राच्या कलेसारखी अगदी आनंदाने वाढत वाढत चाललेली आहे आणि ओंकारेश्वरच्या दिशेने चाललेली आहे. त्याच्यामुळं अतिशय आम्हाला या गोष्टीचा आनंद होत आहे आणि माई हा आमचा आनंद द्विगुणित करत आहे. असाच आनंद आमचा प- वाढत राहो हीच माईच्या चरणी प्रार्थना. नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. ए हर. आता आम्ही सर्व मुरकुटपूर या मुकुटपूर का मुरकुटपूर काय असेल ते, देवरीच्या पाठीमागे दोन किलोमीटर आणि अमरपूर आता आठ किलोमीटर आम्हाला इथून राहिलेलं आहे.
मुकुटपूर.
परंतु सकाळी सहा वाजता आम्ही निघालो सानप महाराज ग्रुप, पण अतिशय थंडी, अगदी बोटाच्या आग व्हायला लागल्यात, म्हणून या ठिकाणी थोडं या असणाऱ्या शेकोटीचा आम्ही आनंद घेत आहोत. शरीर थोडं गरम करून पुढील प्रवासाला निघणार आहोत. नर्मदे हर. छान काकडा करतायत चकवे महाराज आमचे आणि त्यांना साथ देत आहेत नल नलवडे महाराज.
नलवडे महाराज.
इकडे बघा. या. आज आज अजून आहेत ते, अजून आहेत आहेत आहेत.
आहेत. आहेत आहेत.
काल लागले होते धोरणाला. नर्मदे नर्मदे हर. अशा प्रकारचं सर्व गोष्टीचा सुखदुःखाचा आनंद घेत घेत माईची नर्मदा परिक्रमा चालू आहे. आता अंतिम टप्प्यापर्यंत येऊन पोहोचली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर,
भाका या गावामध्ये आम्ही सर्व परिक्रमावासी सानप महाराज ग्रुप, नर्मदा माईचे भक्त या ठिकाणी चहाचा आनंद घेत आहोत. आता हे कितवा, दुसरा का तिसरा आहे आपला निघाल्यापासून? हा, आता दिवसभर कमीत कमी हा. आणि असं आहे, माईने मानायचा उशीर का आमचे नलावडे महाराज वळलेच, लय प्रेम त्या त्यांना. हा, चहावर माई तयार है क्या? रुकते रुकते रुकते. चला ठीक आहे, आनंद घेताय सर्वजण. एक पंधरा वीस दिवसाचा आनंद राहिलाय. अतिशय आनंदामध्ये परिक्रमा चालू आहे. नर्मदे हर. बालखेडे साहेब, कस काय चालली परिक्रमा?
एकदम मजेत चालली, एकदम छान परिक्रमा चालली.
वा वा,
सगळे एकदम व्यवस्थित आहे मैया, सगळं शांत, सगळे.
आनंदी आनंद.
जय हो मायकी चिंता काय की.
वा नर्मदे हर, जिंदगी भर. आणि असे अन्नदाते आम्हाला भरपूर भेटतायत आणि त्यांच्यामुळे आमची परिक्रमा अतिशय सुखाची होती. छान अशी परिस्थिती. नर्मदे हर, नर्मदे जय हो माई की तो चिंता काय की.
सब पिया मैया.
नर्मदे नर्मदे हर. अमरपूर तीन किलोमीटर आणि साधारणतः सकाळपासून आम्ही एक सहा किलोमीटर चालत आलेलो आहोत आणि आता वाजलेले आहेत पावणे आठ. परंतु कोहरा म्हणजे धुकं भरपूर प्रमाणात आहे. तीन दिवस झालेत या धुक्याचं प्रमाण वाढतच आहे. अगदी नऊ दहा वाजेपर्यंत धुकं राहतं, त्याच्यामुळे कडाक्याची थंडी आहे अतिशय. आणि थंडी इतकी आहे म्हणाल तर की आपल्या असणाऱ्या बोटामधून आग निघते, मग कुठंतरी शेकोटी करावं लागते, थोडे गरम करायचे आणि पुन्हा चालायचं. अशा प्रकारे या परिक्रमेतल्या काही गोष्टी आहेत सुखदुःखाच्या, ते झेलत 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 परिक्रमा करावी. नर्मदे हर, जिंदगी भर. एक पंधरा वीस दिवसाचा प्रवास शिल्लक राहिलेला आहे आता. नर्मदे हर, नर्मदे हर, ए हर. मा नर्मदा परिक्रमा सेवाश्रम अमरपूर. आणि आता आम्ही अमरपूरच्या पुढे निघालेलो आहोत. सानप महाराज ग्रुप. नर्मदे हर.
कुठं मला सांगा पहिले, मग मी जातो.
आता इथं थोडंसं चहा पाणी घेतायत आणि या मार्गाने पुढे मार्गस्थ होत आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर. हे आपण अमरपूरच्या पुढे एक साधारणतः दीड किलोमीटर निघाल्यानंतर हे जंगल एरिया लागतो आणि हा बराचसा दूरपर्यंत हा जंगल आहे, परंतु रोड छान आहे, बाकी काही अडचण नाही. नर्मदे हर, जिंदगी भर हर. आता छोटे मोठे गावं लागत आहेत. आता आपण पिपरिया या गावातून पुढे चाललेलो आहोत. आता ब्राह्मणी बमणी या ठिकाणाहून एक दोन किलोमीटर आहे. मागच्या तिसऱ्या परिक्रमेमध्ये आम्हाला या ठिकाणी अंधार पडलेला होता. मंडळी आणि मी दोघंच चाललेलो असताना, परंतु राहण्याचा जागेचा अभाव असल्या कारणाने बामणीलाच आम्हाला जावं लागलं होतं. नर्मदे हर, जिंदगीभर. आता या साईडला थोडे अमरपूरनंतर आश्रमाची थोडासा तुटवडा आहे.
आश्रम कमी आहेत. आता संध्याकाळचा चालला आहे घोगरीला प्रोग्राम. हो, या माईची काय इच्छा असेल ते. नर्मदे हर जिंदगी भर. जय हो माई की, तो चिंता काय की. आता इथपासनं साधारणतः एक पंधरा ते सोळा दिवस ओंकारेश्वरला पोहोचण्यासाठी आम्ही गृहीत धरलेत. हो, या माईची काय इच्छा असेल. नर्मदे हर जिंदगी भर.
बढिया.
छान पिठलं आणि भात आणि टमाटा चटणी आणि मुळी अशा प्रकारचा छानसा स्वयंपाक आमचे नलवडे महाराज आचारी आळंदीचे छानसा स्वयंपाक त्यांनी बनवला आहे आता सानप महाराज ग्रुपसाठी.
चटणी मका.
आणि बाबाजी, अपना क्या नाम है?
दिलीप मरावी.
दिलीप मरावे.
मरावी. जी.
अच्छा, और माता जी आपका क्या नाम है?
रामकली मरावी.
रामकली मरावे, वाह. और गांव का नाम?
अहमदपुर.
अहमदपुर.
अहमदपुर. तो इनके घर हमने कुछ बाल भो, भोजन प्रसादी के याचना की, तो उन्होंने हमारे लिए ये सब मटेरियल दे दिया और हमारे नलवड़े महाराज जी ने बहुत अच्छे ढंग से बनवा दिया. नर्मदे हर, बहुत आनंद आ गया. सेवा नर्मदे हर. ये मरावे और अहमदपुर गांव, देखो हमारे माई ने कितनी अच्छी व्यवस्था कर दी. वैसा तो यहाँ आश्रम की बहुत दिक्कत है, आश्रम नहीं है, लेकिन घर में ये माई ने सब व्यवस्था करवा दी. नर्मदे हर. माई ऐसा आनंद देती है जहाँ हमारा आ, कोई ठिकाना नहीं लगता, वही भी सब भोजन प्रसादी का व्यवस्था कर देती है माई. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. बाबा, कैसी चल रही परिक्रमा अपने सबके, आपले महाराष्ट्रीयन ये सब?
मैया मैयाच्या कृपेने एकदम छान चालू आहे.
वा वा, आनंद. बाबा आपली?
आनंद आनंद आहे.
अच्छा, वा, छान छान. आणि आपण आता थोड्याच दिवसात ही परिक्रमा पूर्णतेला माईनी येत आहे आपली सर्वांची, तर आपल्याला त्याबद्दल कसं वाटतंय?
चांगलं एकदम फर्स्ट क्लास.
असं ना?
दाखवा येतो अंगामध्ये हा.
चकवा उबडी ती मैया का नाम लेके.
ओ हां, वा, बहुत बढिया. चला, आनंद आहे. सर्वजण या ठिकाणी एवढ्या आनंदात परिक्रमा करताय. तुमचं नाव काय म्हणले? तुमचं नाव?
भवार.
भवार. वा, अच्छा, मागच्या वेळेस बी होते तुम्ही.
मग तुम्हाला
<laughs> वा, छान. नर्मदे हर प्रभू.
नर्मदे.
आप्पा नव्हते का आपल्याला जोडी?
हम्म, होते ना.
आप्पा बोलचे मी तुम्हाला तेव्हाच म्हणलं माझं.
नर्मदे हर, नर्मदे हर. प्रभु, कहाँ के हो आप?
चित्रकूट धाम जी।
चित्रकूट धाम. अभी माई के परिक्रमा में कैसा लग रहा है?
बहुत अच्छा।
वाह, बहुत आनंद आ रहा है. आप सरी के महात्मा मिलते और उनकी संगत मिलती है, इसलिए तो हम परिक्रमा में बार बार आते हैं. सानप महाराज, नर्मदे हर. कितने दिन हो गए प्रभु?
तो दो महीना, आज कितना तारीख है?
आज अ, पाँच.
पाँच, दो महीना पाँच दिन हो गया।
अच्छा, बहुत जल्दी जल्दी चलते हो.
क्या ही चल रहा है, ऐसे चल रहा है, आराम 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 से चल रहा है, नहीं चल रहा ज़्यादा।
इस उम्र में भी इतना चलना बहुत. चलो ठीक है. नर्मदे हर प्रभु,
आराम से चल रहा है।
नर्मदे हर. कुठले तुम्ही?
नर्मदे हर. आम्ही कोपरगाव तालुका, अहिल्यानगर जिल्हा.
वा वा वा.
आमचं खेडेगाव आहे खोपडी म्हणून.
वा, खोपडी.
हम्म.
छान. कशी आहे परिक्रमा?
पहिलीच आहे.
पहिलीच.
हा.
अनुभव कसा आहे?
अनुभव आता अनुभव थोडा त्रास चालण्याचा होतो, खाण्यापिण्याचा होतो, पण मजा वाटते दर्शक भक्ती मंडळ पाहून.
हां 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 हां.
हम्म.
सर्वांचा आनंद पाहून आपल्याला आनंद येतो.
हा हा.
हां.
त्यांचा दुसरे जे कसे चालते, आपण कसं चालतो, त्रास हा प्रत्येकाला होणार होतो खाण्यापिण्याचा पण.
हम्म, हम्म. अहो, भक्ती ते सोळावरील पोळी आहे का?
हा, पण अमरकंठ झाल्यावर आनंद वाटतो.
वा वा, छान. नर्मदे नर्मदे हा. सलवाह या गावातून आपण आता पुढे चालत आहोत. साडेतीन वाजलेले आहेत. आणि पुढे घुगरी इथपासून चौदा किलोमीटर आहे. होय, आता किती वाजता आपण पोहोचतो या पाठीमागं राहण्यात. नर्मदे हर, नर्मदे हर. आज घुगरीच्या पाठीमागे श्री नृसिंह मंदिर लाटो या ठिकाणी सानप महाराज ग्रुप पुढे आश्रम फुल झाल्या कारणामुळे इथेच घुगरीच्या पाठीमागे एक तीन किलोमीटर या नदीच्या किनारी थांबून घेतलेला आहे आणि हे सर्व असणारे शेजारी हे सर्व व्यवस्था पाहत आहेत.
राम धुलाया नहीं है इसमें डब्बा कर लीजिए.
नर्मदे हर.
काय?
नर्मदे हर. नर्मदे.
देऊ.